हाय, कसे आहात सगळे? खूप दिवसांनी भेटतोय. आज मी माझा आणखी एक लेख वाचून दाखवणार आहे, जो मी घरासंबंधी लिहिला आहे. खरं तर माझे लेख म्हणजे अक्षरशः निबंधासारखे आहेत, पण ते खूप जेन्युअन आहेत. जे मला वाटलं, ज्याच्या बाबतीत मला व्यक्त व्हावंसं वाटलं ते तसंच्या तसं लिहिलं आहे मी आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचतं आहे, तुम्हाला ते आवडतं आहे, याबद्दल मला खरंच खूप छान वाटतं आहे. So thank you so much. आजचा लेख वाचते, बघा तुम्हाला आवडतोय का. घर म्हणजे नक्की काय? चार भिंतींनी बंदिस्त अशी सुरक्षित जागा, पाऊस, पाणी, ऊन, वारा, वादळ या सर्वातून आपल्याला उबदार ठेवणारी वास्तू, की आणखी काही महत्त्व आहे या घराचं? मला तर घर म्हणजे मऊ कापसासारखा ढग वाटतो, ज्यात आपण खूप सुरक्षित असतो. हा ढग प्रेमाचा, नात्यांचा. या घरातून उडणारं प्रत्येक पिल्लू आपल्या पंखामध्ये ताकद घेऊन उडतं. मला लहानपणी घर घर खेळायला फारच आवडायचं. आमच्याकडे खिडकीत कॉट होती, लोखंडी. तिच्या दोन्ही पायांना मी आईकडून दोरी बांधून घ्यायचे, त्यावर तिचीच साडी टाकायचे आणि मग आतमध्ये जी खोली तयार व्हायची ना, ते माझं घर असायचं. आत भातुकलीचा संसार मांडायचा आणि मग तासन तास खेळत बसायचं. बरं, हे तयार झालेलं घर 2-3 दिवस तसंच असायचं. मग लपाछपी खेळताना एक आयतं लपण्याचं ठिकाण मिळायचं. पावसाळ्यात बाहेरच्या खोलीत छत्र्या उघडून सुकत असायच्या. त्या सुकल्या की मिटून न ठेवता त्यावरच दमट कपडे, साड्या असं वाळायला पसरून ठेवलेलं असायचं. त्या छत्र्यांच्या आतमध्ये बसून सुद्धा मी एकटी खेळत असायचे. तेव्हाच्या छत्र्याही खूप मोठ्या होत्या म्हणा, आता ती गंमत नाही. आणि इतकं साधं सोपं असं सगळे खेळ असावेत असं आताच्या मुलांना वाटतही नाही. लहान असतानाचं विश्वच वेगळं असायचं ना, म्हणजे कल्पना करून बंगले बांधायचे. कितीतरी वेळा टक लावून ढगात बघत बसायला खूप छान वाटायचं मला. ढगांमध्ये वेगवेगळे आकार दिसत, राक्षस, पक्षी, परी, राजवाडे, जादूगार असे अनेक आकार. मग त्यात घराचा आकार सुद्धा शोधत बसायचे मी. छान मऊ आपल्या आवडीचं ढगांचं घर. आपण किती किती स्वप्न बघायचो ना, आणि कल्पनेच्या विश्वात अगदी रमून जायचो. आमच्याकडे ना त्यावेळी रेकॉर्ड प्लेअर होता. गाण्याच्या खूप रेकॉर्ड्स दर रविवारी सुट्टीच्या दिवशी बाबा लावायचे. त्यातलं असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, हे गाणं खूप आवडायचं मला. असाच चॉकलेटचा बंगला असावा असं अगदी मनापासून वाटायचं तेव्हा. मी बाबांना पिडत असायचे, बाबा आपण बांधूया ना असा चॉकलेटचा बंगला. बाबा फक्त हो म्हणत राहायचे. बालकल्पना म्हणून हे सगळं खूप छान होतं, सुखावणारं होतं. पण जसजसं आपण मोठे होत गेलो ना तसतसं मग मला जाणवायला लागलं की इतकं सोपं आणि इतकं स्वप्नवत नसतं सगळं. ते तसं होण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. घर म्हणजे फक्त वास्तू नाही, त्यातली जिवंत नाती आणि प्रेमाने भरलेल्या खोल्या महत्त्वाच्या असतात. कधी कधी 8 बाय 10ची खोली माणसांनी गच्च भरलेली असली ना आणि एकमेकांवरच्या प्रेमाने गंधित झालेली असली ना तरी ती मोठ्या राजवाड्यासारखी भासते. पण माणूसघाणी हवेली सुद्धा कधी कधी उदासवाणी, एकाकी वाटते. पण हे कळायला थोडं मोठं व्हावंच लागलं. माहेरी आई, बाबा, मी आणि जिमी. अर्थात हिच्याशी तुमची ओळख नाही. जिमी म्हणजे आमचं श्वान. आमच्याकडे एक कुत्री होती, तिचं नाव होतं जिमी. पण ती अगदी माझ्या बहिणीसारखी होती. 14 वर्ष होती आमच्याकडे. पुढच्या वेळी सविस्तर ओळख करून देईन तुमची. तर असं आमचं चौकोनी कुटुंब आणि घर एकदम छोटंसं, पण जाणवलंच नाही कधी. त्या उलट सासरचं माणसांनी ओतप्रोत भरलेलं घर, जीवाला जीव देणारी माणसं. आम्ही स्त्रियाच खरं खूप भाग्यवान असतो. म्हणजे असं सतत वाटत राहतं मला. आम्हाला दोन दोन हक्काची घरं मिळतात, माहेर आणि सासर. प्रत्येक घराची स्वतःची ओळख असते आणि स्वतःचं असं अस्तित्व असतं. एक कलाकार म्हणून तर मी विशेष भाग्यवान. प्रत्येक प्रेक्षकाच्या घरात पोहोचतो आम्ही, त्यांना आपलंसं करतो, त्यांना आमच्याविषयी खूप प्रेम असतं. आम्ही त्यांच्याच कुटुंबाचा एक भाग आहोत असं त्यांना वाटत असतं. एखाद्याचं घर प्रेमाने आपलंसं करायचं की त्याचं प्रेम जिंकून त्याच्या मनातच घर करायचं. मनातच घर करून राहणं की कधीही उत्तमच. अशी कितीतरी घरं आपण बांधू शकतो मनातली, प्रेमानं जिंकलेली. सिमेंटची घरं बांधायला खूप पैसे लागतात. त्याच्या भिंतींना स्वार्थाचा, अहमपणाचा लेप असण्याची शक्यता असते. पण ही मनातली घरं आहेत ना, ही मनातली घरं, मनातली प्रेमाची घरं खूपच स्वस्त आणि सगळ्या ऋतूंमध्ये, वादळात, अगदी अति उन्हात सुद्धा आपलं संरक्षण करणारी असतात. ही घरं घेणं प्रत्येकालाच जमू शकतं. फक्त मीपणाचा अहंकार सोडून प्रेमाने एकमेकांना आपलंसं करायचं, बस. घर काबीज करणं केव्हाही वाईटच, ते आपलंसं करता आलं पाहिजे. अमुक एका देशाने अमुक एक प्रदेश काबीज केला अशा बातम्या येतात ना, तेव्हा मग अंतर्मुख होऊन विचार केला ना की खरंच खूप खूप भीषण वाटायला लागतं हे सगळं.
अशा पद्धतीने घरं बांधली जात नाहीत, घरं तुटतात, मनं तुटतात. फाळणी झाली तेव्हाही कितीतरी घरं तुटली, उद्ध्वस्त झाली, घरंही आणि मनही. हे थांबायला हवं ना कुठेतरी. प्रेमाने, शांतीने आपण सगळ्यांनी एकमेकांना आपलंसं करायला हवं. मग ते घर कुठलंही असो, सासर नामक घर असो, देश नामक घर असो किंवा मन नामक घर असो. असं मी लिहिलं होतं हे. आणि ही खरंच मला जेन्युअनली वाटणारी भावना आहे की ही युद्ध, ह्या आपल्या हद्दीसाठी होणारी मारामारी, आपलं तुमचं दुसऱ्याचं, ह्या ह्या गोष्टींसाठी होणाऱ्या मारामाऱ्या, भांडणं, हे कुठेतरी थांबायला हवं. आपण सगळ्यांनीच एकमेकांना आपलंसं करायला हवं आणि ह्या जगात आपल्या पुढच्या पिढीसाठी तरी कुठेतरी शांती नांदायला हवी असं खरंच मनापासून वाटतं. पण हा खरंच आत्ताच्या परिस्थितीत बघता एक टास्क आहे. ते कधी होणार आहे, कधी ही अशांतता संपणार आहे खरंच माहीत नाही. पण कुठेतरी हे थांबायला हवं. प्राण्यांसाठी म्हणा, माणसांसाठी म्हणा, एक छान आनंददायी जागा कुठेतरी असायला हवी असं मनापासून वाटतं. तर असंही लिहिलं होतं. तुम्हाला आवडलं तर नक्की कळवा. भेटत राहू असंच. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.